नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तोरण दाखवणार आहे. कशा प्रकारचं तोरण दाखवणार आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता माझ्याकडं अशा प्रकारची साडी होती, ती मी बऱ्याच व्हिडिओसाठी वापरली आहे साडी, पण त्याचा लेस आहे तो खूप छान आहे आणि ही नवीनच साडी आहे, मी वापरलेली घेतली नाही, नवीन साडी आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारचा त्याला लेस आहे. या लेसचा काहीतरी आज उपयोग करूया, व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं मी जो म्हणजे मी या साडीचा उपयोग केला आहे, फक्त असा लेस आहे तो सुद्धा इथं उपयोग करणार आहे आणि त्यासाठी मग असा अस्तर सुद्धा घेतलेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता या प्रकारची साडी आहे. या साडीपासून मी या अगोदर भरपूर व्हिडिओ बनवले आहेत, म्हणजे बॅग वगैरे, ते तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. अगोदर तोरणला मेन पट्टी असते ती अगोदर कट करून घेणार आहे मी. मला केवढी म्हणजे आप तुमची जर चौकट कशा प्रकारे आहे तेवढे तुम्ही मापानं कट करून घेऊ शकता. आता मी इथं पस्तीस इंचचा हा असा वरचा जो भाग असतो पट्टी ती मी पस्तीस इंची कट करून घेतला आहे आणि त्याच मापाचा अस्तरसुद्धा कट करून घेतलेला आहे. म्हणजे इथं वरच्या भागाला सुद्धा मी लेसचाच वापर करणार आहे. आणि मी दोन जर पेपर आहेत ते अशा प्रकारे कट करून घेतले आहेत. आता इथं मी हा पेपर आहे हा तीन इंचला रुंदीला घेतला आहे आणि उंचीला मी साडेपाच इंच घेतला आहे. म्हणजे माझ्याकडे लेस त्या साईजची होती त्याच प्रकारे मी पेपरसुद्धा कट करून घेतलेला आहे. दोन पेपर कट करून घेतले आहेत. एक पेपर थोडासा साईडनं एक दोन सेंटीमीटर कमी घ्यायचा, म्हणजे आपण शिलाई मारतेवेळी साईडला जेवढा थोडासा जागा सोडतो त्या प्रकारे घ्यायचा. आता हे असं का कट करून घेते व्हिडिओमध्ये पुढे पहा, म्हणजे समजेल तुम्हाला. आता इथं अशा प्रकारे दोन कागद कट करून घेतल्यानंतर म्हणजे पेपर असे भाग कट करून घ्यायचे त्या मापाचे. इथं बघू शकता मी साडेपाच इंचला हा असा उंचीला घेतला आहे. त्याच प्रकारे मी साडेपाचला हा असा कपडा कट करून घेत आहे, म्हणजे लेस त्याची जी आपली साडीची बॉर्डर आहे ती मी कट करून घेत आहे. मी एकूण सात भाग असे कट करून घेतले आहेत, बघू शकता इथं तुम्ही.
आणि आता आपण साडीची जे बॉर्डर आहे ते सात भाग कट केलेले आहेत, त्यालाच अस्तरसुद्धा मी कट करून घेणार आहे. आता इथं तुम्ही कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकता. आता मी जी साडीचा बॉर्डर घेतला आहे तो खूप जाड प्रमाणात आहे, त्यासाठी मग मी इथं कॅनव्हासचा वापर केला नाही. पण तुमच्याकडे जर असेल कॅनव्हास तर तुम्ही कॅनव्हास किंवा शॉपिंग बॅग असते तिचासुद्धा वापर करू शकता, थोडा हार्ड होण्यासाठी. आता फक्त मी लेस कारण थोडीशी जाड आहे त्यामुळे मी फक्त अस्तर आणि साडीचा जो बॉर्डर आहे ती घेतली आहे. आता इथं मी अशा प्रकारे पूर्ण अस्तरसुद्धा कट करून घेतला आहे. म्हणजे इथं आपल्या तोरणची कटिंग पूर्ण झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं तोरणची कटिंग तर झालेलं आहे. आता स्टिचिंगसुद्धा बघा कसा करायचं. अगोदर हे भाग पूर्ण जोडून घ्यायचं. अगोदर मी हा भाग कट करून घेणार नाही पानाच्या आकारचा, अगोदर शिलाई मारून घेणार त्या आकाराने आणि मग कट करणार. व्हिडिओमध्ये पुढे पहा. आता ही पानं कशी परतून घ्यायची बघा. अस्तरचा भाग घेतलेला आहे, त्याच्या उलट मी म्हणजे सरळ बाजूने लेसचा भाग घेतलेला आहे आणि जो आपण छोटा आकार कट करून घेतला होता तो त्याच्यावरती ठेवायचा. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची. त्याच्या जो आपण पेपर कट करून घेतला आहे त्या पेपरवरती शिलाई मारून घ्यायची नाही, पेपर ठेवायचा फक्त पेपरच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची. मी असं करायला कारण एकसारखं पूर्ण पानं एकसारखी तयार होतात त्यासाठी असं करून घ्यायचं. प्रत्येक पान जर तुम्ही कट करत बसाल तर तुमचा टाईमही वेस्ट जातो आणि त्यामुळे पानही क कमी जास्त होऊ शकतं. त्यासाठी आता मी एक पेपर कट करून घेतला आहे. एकच पेपर मी पूर्ण कपड्यावरती ठेवणार आणि या प्रकारे शिलाई अगोदर मारून घेणार आणि त्यानंतर मग कट करून घ्यायचं बघा. आता इथं मी दोन पानं तुम्हाला जोडून दाखवते कशा प्रकारे जोडायचं. फक्त जो पेपर घेतला आहे तो ठेवायचा आणि आपण जी बॉर्डर घेतली आहे ते बॉर्डरच्या सरळ बाजूने अस्तर ठेवायचा, म्हणजे परतल्यानंतर बॉर्डर ही उलट्या साईडला येत नाही, म्हणजे रॉंग साईडनं शिलाई मारून घ्यायची आणि परतून घ्यायची. तुम्हाला समजलं असेल. आता इथं मी फक्त दोन पानं आहेत ती तुम्हाला जोडून दाखवली आहे. याच प्रकारे मी अजून माझ्याकडे पानं होती ती सुद्धा मी या प्रकारे जोडून घेतली. छोटे छोटे साईडला कट मारले, त्यानंतर हे भाग असे पूर्ण परतून घेतले. कोणताही पेन पेन्सिलचा वापर करून छान याचे कोपरेसुद्धा परतून घ्यायचे, म्हणजे पान हे आकारचं दिसलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, माझ्याकडे जेवढ्या लेसचा साईज होता त्याच प्रकारे मी कट करून घेतला आहे. तुमच्याकडे जास्त जर मोठी साईज बॉर्डर असेल साडीची तर अजून थोडी मोठे तुम्ही करू शकता.
आणि आपण हे जे परतून घेतलेले भाग आहेत ते समान असले पाहिजे, म्हणजे पूर्ण एकसारखे असले पाहिजे. या असे ठेवून एक चेक करून घ्यायचं आणि नंतर कमी जास्त असले तर तुम्ही कट करून घेऊ शकता. इथं बघू शकता आता मी पूर्ण भाग असे तयार करून घेतले आहेत. म्हणजे आता आपला एक भाग तयार झालेला आहे. आता कशा प्रकारे जोडायचं बघा. आता इथं मी हा असा भाग आपण सुरुवातीलाच कट करून घेतला होता. तोरणच्या जो वरची साईडची पट्टी असते ती घेतली आहे. आता याची मी पूर्ण जी लांबी आहे ती मी पस्तीस इंच घेतला आहे. म्हणजे या पस्तीस इंचमध्ये आपण सात ती पानं बसवली पाहिजे सेम. त्यासाठी मी अगोदरच मेजरमेंट करून घेतलं आहे. म्हणजे पाच इंचचा एक भाग ठेवला आहे, त्या भागामध्येच मला एक पान बसवायचं आहे. या प्रकारे मी मेजरमेंट करून घेतलेलं आहे. म्हणजे पस्तीस इंचचा पूर्ण जी पट्टी आहे ती आहे, त्यामध्ये सात पानं बसवायची. एका पानामध्ये मी तीन इंचचा अंतर ठेवला आहे. तुम्ही अगोदर मेजरमेंट करून घ्यायचं आणि नंतरच जोडायचं, त्यामुळे पानंही सेम येतात बघा. या अशा प्रकारे जोडायचं आहे. आणि जे आपण मुळ्याला लावणार आहे त्यासाठी मी अशी हुक्ससुद्धा त्यामध्ये लावून घेणार आहे. कपड्यापासूनच तयार करून घेतले आहेत ते सुद्धा, अस्तरच्या कपड्यापासून. सेंटरला एक आणि दोन्ही साईडला दोन, म्हणजे आपण शिलाई मारते वेळेस ते सुद्धा मी जॉईन करून घेणार आहे. आता इथं बघून घ्यायचं आपलं व्यवस्थित मेजरमेंट आहे. कशा प्रकारे जोडायचं बघा. जो आपण पट्टीसाठी बॉर्डरचा म्हणजे लेसचा कपडा घेतला आहे तो सरळ बाजूने घ्यायचा आणि त्याच्या सेंटरमध्ये ही पानं ठेवून घ्यायची आणि त्याच्यावरती मग अस्तर ठेवून घ्यायचा. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. परतल्यानंतर ते पानं बाहेरच्या साईडला येतात. आता इथे शिलाई मारून घ्यायची. आता मी इथं एक पानासाठी किती जागा लागणार आहे पूर्ण मेजरमेंट करून घेतलं होतं, बघू शकता तुम्ही. आणि मी एका पानानंतर तीन इंच जागा सोडली होती, त्यानंतर दुसरं पान जोडून घेत होते. जी बॉर्डर घेतली होती ती सरळ बाजूने घेतली होती आणि त्याच्या सेंटरमध्ये पान ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर, अशी पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता अशा प्रकारे पूर्ण पानं जोडून घेतलेले आहेत. आणि जे आपण
चौकटीला लावायला म्हणजे आपण खिळे मारल्यानंतर त्याला लावायला त्यामध्ये हुक्ससुद्धा मी अगोदरच जोडून घेत आहे.
म्हणजे पूर्णपणे आतमध्येच शिलाई जाते त्याची. आता याच्यावरती मी अजून एक शिलाई मारून घेत आहे, डबल शिलाई, कारण ही शिलाई आतमध्ये जाते. त्यानंतर मारायला होत नाही. त्याच्या टॉप शिलाई सुद्धा तुम्ही मारून घेऊ शकता, पण मी अजून डबल शिलाई घालून घेतली. आता इथं वरच्या साईडला बघा कसं करायचं, आतमध्ये फोल्ड करून ठेवायचं आणि शिलाई मारायची हे अशा प्रकारे. म्हणजे पूर्ण शिलाई ज्या तोरणच्या आतमध्ये जाते, अजिबात बाहेरच्या साईडला शिलाई दिसत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही तोरण बनवलात तर. आणि थोडासा सेंटरमध्ये जागा सोडायचा की हा आता परतून घेण्यासाठी. आता इथं मी साईडला ते आपण अस्तरपासून हुक्स तयार करून घेतले ते सुद्धा मी ठेवलेले आहे त्याच्या आतमध्ये आणि शिलाई मारून घेतलेले आहे. आता इथे एवढा मी जागा सोडलेला आहे परतून घेण्यासाठी. बघा तेवढ्या जाग्यामधून पूर्ण तोरण परतून घ्यायचं. या तोरणची फिनिशिंग खूप छान येते, पूर्ण आत शिलाई जाते, अजिबात बाहेर शिलाई दिसत नाही.
आता इथं आपण सेंटरमध्ये जिथं जागा सोडला होता तिथं एक आपण हुक्स बनवून घेतले होते ते सुद्धा जोडायचं तिथे, म्हणजे खिळ्याला जोडायला आपण हुक्स तयार केले होते ते.
याच्यावरती तुम्ही अजून टॉप शिलाई मारला तरी चालेल, न मारला तरी चालेल, कारण खूप फिनिशिंग दिसतं हा हे असं तोरण. आता बघू शकता या प्रकारे तोरण तयार आहे. आता खूप पानामध्ये मी विरगळ जागा दिसायला त्यासाठी मग मी उलनपासून ही अशी साखळी बनवून घेतली. उलन आणि सुजन असते त्यामुळे अशा प्रकारे बघा बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये त्याची एक साखळी बनवून घेतली, म्हणजे आपण उलनचं जे तोरण बनवतो त्या प्रकारे. सेम मी दोन्ही पानांच्या सेंटरमध्ये अशा साखळ्या बनवून त्याचे झेंडू पण तयार करून घेतले होते. ते व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे, म्हणजे दोन्ही पानांच्या सेंटरमध्ये खूप अंतर दिसायला त्यासाठी हे असे उलनपासून तयार करून घेतलेत बघू शकता. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कोणतेही व्हाईट मणी वगैरे असं घालू शकता. आता या प्रकारे मी पूर्ण तयार करून घेतले आहेत. आता हे जॉईन करून घ्यायचे, कसे जॉईन करून घ्यायचे बघू शकता. आता ह्या दोन्हींच्या सेंटरमध्ये हे अशा प्रकारे ठेवायचं, म्हणजे आपला तोरण आहे तो दिसायला सुद्धा छान दिसतो. त्यासाठी मी हे असं केलं आहे बघा. आता त्याला मी एक शिलाई मारून घेतली पूर्ण. हे अशा प्रकारे पूर्ण जे आपण उलनपासून गोंडे तयार केले होते ते पूर्ण जोडून घेतले आहेत.
बघू शकता कशा प्रकारे तोरण दिसायले आणि एका साडीच्या बॉर्डरपासून हे असे तोरण तयार केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो प्लीज लाईक शेअर करा आणि तुम्हाला तोरण कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. बघू शकता तुम्ही इथं मी चौकटीला लावून सुद्धा दाखवलं आहे कशा प्रकारे दिसू शकतं. वाटणार सुद्धा नाही की हे आपण साडीच्या बॉर्डरपासून शिवलं आहे. खूप छान दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.